नमस्कार मित्रांनो, मी Suyog pilake, स्वागत आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आता आलो आहे आपल्या खावडी गावातील राजापूरचा सडा. कारण प्रत्येक एरियावाईज प्रत्येक ठिकाणाला नाव असतात. तर आपल्याकडे जो राजापूरचा सडा आहे खावडी गावामध्ये, या ठिकाणी पूर्ण कातळ भाग आहे आणि त्या कातळ भागावरती कातळशिल्प जी कोरलेली आहेत ती आजच्या व्हिडिओच्या मार्फत आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार की पूर्ण जो राजापूरच्या सड्याला जे कातळ भाग आहे त्या ठिकाणी जी कातळशिल्प जे हजारो वर्षापासून कित्येक शतकापासून जी कातळशिल्प त्या ठिकाणी कोरली गेली आहेत ते आजच्या व्हिडिओच्या मार्फत आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणखीन त्यांच्या जे झोपड्या आहेत त्यांचा पूर्ण जो स्ट्रक्चर जो खालचा बेस असतो तो अजून त्या ठिकाणी आहे, तोही आजच्या व्हिडिओच्या मार्फत आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार. आणि आणखीन जे साईडला जी कडा असते, सड्याच्या साईडला जी कडा आहे त्या ठिकाणी जी गुहा आहे त्या ठिकाणी वाघ किंवा गौरेडी किंवा आजूबाजूला जे जंगलामध्ये असतात त्या गुहेमध्ये वाघ असतो. आपण गेल्या टायमिंगला ह्या ठिकाणी आलो होतो, आपल्याला त्या ठिकाणी वाघ दिसला होता. आणखीन पूर्ण जे घनदाट जंगल आहे ह्या साईडला पूर्ण जे सड्याच्या जे खालच्या बाजूला पूर्ण जे घनदाट जंगल आहे तुम्ही ह्या साईडला बघू शकता की पूर्ण घनदाट जंगलाच्या वरच्या बाजूला जो राजापूरचा सडा आहे या ठिकाणी जी कातळशिल्प. आणखीन या साईडला तुम्ही बघू शकता की आपला तो मुरकल डोंगर आहे आणि त्या साईडला आपले जे खावडी गाव आहे इथून 1-2 किलोमीटरच्या अंतरावरती जे खावडी गाव आहे, या साईडला गोळवशी आणखीन या साईडला इंडवटी गाव आहे. आणि ह्या साईडला आपला जो हावलीचा जो पर्याय आहे त्याला मोठा असा धबधबा आहे, तोही आपण आपल्या व्हिडिओच्या मार्फत आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आपण बघू शकता की आपण आता आलो आहे सड्यावरती. पूर्ण घनदाट जंगल आहे आणि याच्या वरच्या साईडला जो पूर्ण कातळ आहे तिकडे आपल्याला जायचं आहे. तर ह्या साईडला बघू शकता आपल्यासोबत आता आहे सोम आहे. सोमला आपण घेऊन आलो आहे आता कातळ शिल्प, कारण की आपण एक 4-5 दिवसापूर्वी आपण आलो होतो इकडे, ते पूर्ण असं ते गवत होतं, त्याच्या साईडला पूर्ण गवत होतं, आपण थोडं साईडला केलं होतं आणि पूर्ण घनदाट असं जंगल आहे पूर्ण साईडला आणि वरच्या साईडला तो सडा आहे, त्याच्यावरती आपल्याला तिथे आता जायचं आहे. तुम्ही या साईडला बघू शकता की ती असं घनदाट असं जंगल आहे पूर्ण, कारण की ह्या साईडला आपलं गाव जे आहे ते 2-3 किलोमीटरच्या इथून आपलं जे गाव आहे ते 2-3 किलोमीटर आहे आपलं गाव तिथून, त्यामुळे इकडे लोक खूप कमी येतात ह्या टायमिंगला, कारण जंगल, कारण ह्या साईडला वाघ पण भरपूर असतात, तिकडे वाघ आहेत. तर खालच्या साईडला आपण दाखवणार आहे की जी वाघाची जी गुहा आहे, कारण रेग्युलर तिथे वाघ असतो त्या गुहेमध्ये, कारण इकडे लोक खूप कमी येतात, कारण क्वचित लोक ह्या साईडला येतात. त्या साईडला वाघाची गुहा आहे ती पण तुम्हाला दाखवणार. आणखीन गौरेडे जे असतात, कारण इकडे लोक कमी असल्यामुळे इकडे गौरेडे त्यांचं पूर्ण ते जंगलामध्ये इकडे वावर असतो या साईडला. तर बघूया आपल्याला जर व्हिडिओमध्ये आपल्याला जर दिसले गौरेडे तर आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार तुम्हाला. तर गहू असतात, गौरेडे असतात, मोर असतात आणि जे जंगली जे प्राणी असतात ते भरपूर या साईडला इकडे असतात. कारण की जे खालच्या साईडला जे जंगल आहे ते पूर्ण असं घनदाट जंगल आहे वरच्या साईडला, आणि हे पूर्ण कातळ भाग आहे. तुम्ही ह्या साईडला बघू शकता की पूर्ण कातळ भाग आहे ह्या साईडला. आणि कित्येक हजारो वर्षापासून जी कातळ शिल्प इकडे असतात की लोक आपल्याकडे कमी येतात का, त्याच्यामुळे ती तशीच आपली राहिली, कारण लोकांपर्यंत ती पोचली नाही. आपली जी कातळ शिल्प असते ते हजारो वर्षापासून इकडे आहेत. कोणत्या सालातले ते आपण सांगू शकत नाही. तर ह्या व्हिडिओच्या मार्फत आपण ते कातळ शिल्प आपले जे खावडी गावामध्ये जे आहेत त्याच दाखवण्याचा आपण आज प्रयत्न करणार आहे. आणखीन कशा प्रकारे जे कातळ शिल्प आहेत ते आपण बघणार आहे तिकडे जाऊन कर. तर ह्या साईडला तुम्ही बघू शकता की पूर्ण हे पूर्ण कातळ भाग आहे या साईडला. आपल्यासोबत आहे सोहम आहे, सोहमला आपण घेऊन आलो इकडे आता. आणि ह्या साईडला तुम्ही बघितलं असाल की पूर्ण ह्या साईडला पूर्ण असं जंगल आहे, पूर्ण जाम असं पूर्ण घनदाट असं जंगल आहे. आणि याच्यावरती जे कातळ आहे कातळावरती आपण आलो आहे. आता या साईडला बघू शकता पूर्ण असं कातळ भाग आहे. आणखीन या साईडला पूर्ण असं जे घनदाट जंगल आहे आणि इथून आपलं 1-2 किलोमीटर आपलं गाव आहे खावडी गाव. तर तुम्हाला स्टार्टिंगला आपण दाखवणार आहे की या साईडला एक गुहा आहे की त्या गुहेमध्ये वाघ किंवा जे रानडुकर जे असतात ते रेग्युलर त्या ठिकाणी असतात. कारण आपण एक 4 दिवसापूर्वी आपण इथे आलो होतो आणि तिथे आपल्याला तो वाघ दिसला होता, कारण आपण पाऊस भरपूर होता त्यामुळे कॅमेरा आपण घेऊन आलो नव्हतो. तर बघूया आज जर आपल्याला जर त्या गुहेमध्ये वाघ दिसतोय का आपण बघणार आहे, कारण आपल्यासोबत आहे तुम्ही सोहमला घेऊन आलो आहे. सोहम तिथे जाऊन बघणार आहे की त्याच्यामुळे गुहेमध्ये वाघ आहे काय. सो बघून ये ना सोमा, सावकाश जा. तर आपण आता सोहमला पाठवलं खाली, कारण आवाज जर केला तर तो निघून जाऊ शकतो. सोहमला आपण बघायला पाठवलं, कारण इथं मोठे पूर्ण असं जे कडा आहे असा पूर्ण असं उंच जो कातलाचा जो भाग आहे वरच्या साईडून ती दरा आहे अशी खालच्या साईडला, आणि त्याला ज्या पूर्ण अशा गुंफा आहेत सर्व ज्या गुहा आहेत त्याच्यामध्ये असे छोटे छोटे वाघ किंवा असे राहत असतात. तर सोहमला आपण बघू शकता की बघितलं आहे, खाली बघायला पाठवलं आहे. सावकाश जा सोमा.
तर या साईडला तुम्ही बघू शकता की आपण आवाज खूप कमी करूया, कारण की त्याच्यामध्ये कोण जर असेल तर तो निघून जाऊ शकतो. कारण आपण एक 4-5 दिवसापूर्वी या ठिकाणी आलो होतो तर आपल्याला तिथे वाघ दिसला होता, कारण पाऊस भरपूर होता, या ठिकाणी वाघ होता. बघूया सोहमला आज काय दिसतो त्या ठिकाणी. हां, सोहमला काय काय आहे?
वाघ आहे, वाघ.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे जंगल आहे, त्या जंगलामध्ये ती जी गुहा खाली आहे, कातलाच्या बाजूला जी गुहा आहे, त्या साईडला तो वाघ आहे. बघूया आपण तो वाघ दाखवण्याचा आपण प्रयत्न करूया तुम्हाला. तर मित्रांनो, आपल्याला तो वाघ दिसला होता, पण काय आपण पहिल्या सोहमला आपण बघायला पाठवलं, त्याच्यामुळे त्याचं जे वरून ह्या साईडला पूर्ण ऊन आहे आणि जे किरण असतं, आपलं जे सावट असतं त्या त्या गुहेमध्ये खाली आतमध्ये पडतं, जिथे जे वाघ बसतो तिथे, त्याच्यामुळे त्याचा जो किरण पडला त्याच्यामुळे तो निघून गेला असला पाहिजे. तर बघूया नेक्स्ट टाईमला जर आपण आलो तर आपण पुन्हा एकदा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न, कारण की इथे खूप असे वाघ आणखीन गौरेडे जे असतात ते भरपूर या प्रमाणात या साईडला आहे. तर बघूया, आपला एक चान्स आता चुकला आहे आपला वाघ दाखवण्याचा. तर मित्रांनो, आपण आता आलोय, तुम्ही त्या साईडला बघू शकता आपल्याला वाघ दिसला होता आणि ती जी गुहा आहे ती आपण दाखवली, कारण पूर्ण असा जो खालच्या साईडला जो कातलाचा जो भाग आहे आणि तिथून खाली पूर्ण घनदाट जगांची कडा असते, त्याला अशा छोट्या मोठ्या अशा गुहा आहेत, त्याच्यामध्ये तो वाघ रेग्युलर होतो. आपण आलो होतो तेव्हा पण आपल्याला दिसला होता. तर हे जे कातळ आहे या साईडला तुम्ही बघू शकता, इकडे आता कातळ शिल्प कशा प्रकारे काय काय ते तुम्हाला दाखवणार, कारण यावर्षी पाऊस आपल्याकडे खूप लवकर सुरू झाला होता, कारण या मे महिन्यामध्येच आपला पाऊस सुरू झाला, त्याच्यामुळे ह्या साईडला जे हिरवगार जे गवत आहे, कारण कातलावरती खूप कमी येतं, ह्या साईडला ते फास्ट वाढलं आणि जे जुनं गवत असतं त्याच्यामुळे जी कातळ शिल्प आहे ती पूर्ण त्या गवताखाली आहेत. अजून किती आहे ते आपल्याला माहिती नाही, पण एक्झॅक्टली आपण एक 4-5 दिवसापूर्वी या ठिकाणी आपण आलो होतो तेव्हा आपल्याला एक दोन दिसली होती या साईडला कातळ शिल्प. आणखीन त्यांची जी घरं होती आता कित्येक वर्षापासून, किती हजारो वर्षापासून ते इकडे आहेत, आपल्याला कोणत्या शतकातले आहेत काही माहीत नाही, पण तुम्हाला त्यांची घरं कशा प्रकारे होती ती पण इकडे दाखवणार आहे. आणि कोणती कोणती कातळ शिल्प आपल्याला जेवढी आता दिसणार आहे तेवढे आपण आता दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. नेक्स्ट टाईमला जर आपण आलो तर पूर्ण जो हा एरिया आहे तुम्ही या साईडला बघू शकता की पूर्ण जो ह्या साईडला जो एरिया आहे तो आपण पूर्ण कव्हर करणार आणि बघणार आहे. कोर्टच्या साईडला कोणत्या कोणत्या प्रकारची जी कातळ शिल्प आहेत ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही ह्या साईडला बघू शकता की हे जे कातळ भाग आहे पूर्ण असं मोठं असं पूर्ण जे हा जो सडा आहे आपला राजापूरचा त्याला पूर्ण अशी कातळ शिल्प किती आहे ते आपण बघणार. आणखीन ह्या साईडला जर तुम्ही बघू शकता की हे बघा पायाच्या आकाराचे बघा दोन्ही साईडला असे दोन पायाचा जो आपला जे असे पायाचे पूर्ण ह्या साईडला ठसे आहेत, या साईडला तुम्ही बघितलं असेल तर पूर्ण ते कातलामध्ये असे कोरलेले आहेत या साईडला दोन, कारण हे ओपन इकडे गवत नाही त्याच्यामुळे आपल्याला ते सहजासहजी दिसण्यात येतं, कारण की गवतामुळे ते कमी दिसतात. तर तुम्ही ह्या साईडला बघितलं असाल की पूर्ण जे पायाचे जे ठसे असतात ते पूर्ण ह्या साईडला दोन्ही बाजूला असे कोरलेले आहेत. आणखीन पुढच्या साईडला तुम्हाला दाखवतो काय आणखीन. तर मित्रांनो ह्या साईडला बघत असाल की ते पायाचं जे कोरलेलं आहे कातळ शिल्प ते कशा प्रकारे आपण बघितलं. आणखीन पुढच्या साईडला आपण जाणार आहे. पुढच्या साईडला जे अजून कोणते आपल्याला कातळ शिल्प आपल्याला भेटणार आहे ते तुम्हाला दाखवणार की कित्येक वर्षापासून ह्या ठिकाणी कातळ शिल्प जे आहेत, कारण की या साईडला पूर्ण घनदाट असं जंगल आहे, त्या जंगलामध्ये सहसा जास्त लोक येत नाही. त्या आपल्याकडे जे गुरं असतात ते पहिल्यांदा इकडे गुरं घेऊन यायची, कारण की आता गुरं कमी झाले त्यामुळे इकडे खूप लोक कमी येतात, कारण चारी साईडला असं पूर्ण असं जंगल आहे, त्याच्यामुळे इकडे लोक खूप कमी येतात. आणि तुम्ही ह्या साईडला बघू शकता दुसरं जे कातळ शिल्प आहे ते आपण परवाशी आलो होतो आणि आता थोडं जे गवत आहे ते पूर्ण आपण पूर्ण काढून घेतलं आहे. तुम्ही ह्या साईडला बघू शकता की हे जे कातळ शिल्प आहे या साईडला बघत असाल की हे जे कातळ शिल्प कशा प्रकारे जे कोरलेलं आहे तुम्ही कातलामध्ये बघू शकता, पूर्ण असं अर्धवर्तुळाकार असं पूर्ण कातलामध्ये कोरून ठेवलं आहे. तुम्ही बघू शकता की ह्यामध्ये एक राऊंड आहे. हा जो कशासाठी आपण सांगू शकत नाही, कारण कित्येक वर्षापासून ह्या ठिकाणी हे हजारो वर्षाची ही कातळ शिल्प आहेत. तर की आपल्या गावामध्ये कशा प्रकारे जी कातळ शिल्प आहे तो दाखवण्याचा आपण आज प्रयत्न केलेला आहे. तर ह्या साईडला बघू शकता की ही जी कातळ शिल्प कशा प्रकारे कोरून ठेवले त्या ठिकाणी, कारण इकडे मानववस्ती खूप कमी आहे. आपलं जे गाव आहे ते 2 किलोमीटरच्या आसपास आपलं जे गाव आहे.
तर मित्रांनो, आपण बघितलं असेल की तीन कातळशिल्प आपल्याला भेटले आहेत. एक पायांचे जे ठशासारखे असतात ते कातळशिल्प, आणखीन अर्धवर्तुळाकार तुम्ही ह्या साईडला बघू शकता की अर्धवर्तुळाकाराचं जे कातळशिल्प आहे ते, आणखीन एक ते दुसऱ्या साईडला कातळशिल्प आहे, कारण त्याच्यावर माती आणि कशा प्रकारे ते आपण सांगू शकत नाही. आणखीन दुसरं जे आपण सांगू ह्याच्यावरती जे तुम्हाला बघायला भेटेल की ह्या साईडला जे पूर्ण जे सड्याचा जो भाग आहे त्याच भागावरती क्वचित दुसऱ्या साईडला दगड भेटतो, पण जे जांभे दगड असतात ते पूर्ण जे कातळशिल्प आहे त्यांच्या बाजूला तुम्ही ह्या साईडला बघितलं असेल की किती असे जे जांभे दगड गोल गोल आहे ते पूर्ण जांभे दगड ह्या साईडला हजारो हजारो वर्षापूर्वीचं जे कातळशिल्प आहे की कुठच्या शतकातलं असेल काय ते आपण सांगू शकत नाही, कारण पाऊस आता खूप आला, पाऊस आला आहे. तर आपण त्या साईडला बघूया की कशासाठी आपण आणले ह्या साईडला त्यांनी दगड, ते वरच्या साईडला आपण जाऊन बघणार आहे की कशा. ह्या साईडला आता पाऊस आला होता, कारण जोरदार असा पाऊस आला होता, तेव्हा आपण तिकडे थांबलो होतो. तर आता पाऊस कमी झाला, कारण यावर्षी पाऊस लवकर सुरू झाला होता. तर तुम्ही त्या खालच्या साईडला बघितलं असं की ती कातळशिल्प आपल्याला त्या साईडला भेटली होती. आणखीन ह्या साईडला एक्झॅक्टली आपण जे दगड आहेत तुम्ही ह्या साईडला बघू शकता की ह्या साईडला पूर्ण असे खालच्या साईडला जांभे असे गोल असे दगड आहेत. तर ह्या साईडला त्यांच्या झोपड्या आहेत, एक्झॅक्ट झोपड्या असू शकतात, कारण त्या झोपड्याचा जो आकार असतो, आपण जी झोपडी बांधतो त्याचा जो आकार असतो तो पूर्ण असा राऊंडमध्ये पूर्ण असा आकार आहे. तुम्हाला दाखवतो की त्यांच्या इथे ह्या ठिकाणी झोपड्या असल्या पाहिजेत का, कारण की आता कित्येक वर्षापासून होतं ते पूर्ण आता दगड साईडला पडून गेले. काही खालचा जो स्ट्रक्चर असतो, आपण जो बेस आपण घालतो घरं बांधायला, तो ह्या ठिकाणी तुम्ही ह्या साईडला बघू शकता की ह्या साईडला बघू शकता की हा राऊंडमध्ये पूर्ण असं चारी साईडला दगड असे लावलेले तुम्ही बघू शकता की या साईडला चारी साईडला असे दगड लावलेले आहेत आणि चार साईडला अशा भिंती असल्या पाहिजेत, कारण की आता ते पूर्ण पडून गेले जे दगड होते ते सर्व खालच्या साईडला जे दगड होते ते सर्व पडलेत. आता फक्त जो खालचा जो बेस असतो खाली पूर्ण आपण जो चौथरा घालतो त्या प्रकारचे फक्त आता जे खालच्या साईडला ते पूर्ण आता दगड राहिलेत. आणि या ठिकाणी किती जे त्यांच्या गुहा जे झोपड्या होत्या ते तुम्हाला दाखवतो की ह्या साईडला एक पूर्ण असं ह्या साईडला एक आहे, आणखीन पुढच्या बाजूला आहे. त्या साईडला तुम्ही बघू शकता की त्या साईडला सोहम आहे, त्या साईडला या साईड बघू शकता की पूर्ण असे दगड आहेत जांभे गोल, ते त्यांनी झोपडी बांधण्यासाठी एक्झॅक्टली घेऊन आले असावेत असं आपल्याला आपण जे ह्या एरियामध्ये जे दिसतंय ते तुम्हाला दाखवणार आहे की ह्या साईडला तुम्ही बघू शकता की हा जो बुरुज आहे ह्या साईडला पण तुम्ही जे स्ट्रक्चर आहे, जे बेस आहे तो झोपडीच्या आकाराचा, तो पण ह्या ठिकाणी इकडे, कारण की ह्या साईडला त्यांच्या झोपड्या असाव्यात. ह्या साईडला आहे. हां, तुम्ही तर ह्या साईडला बघू शकता की आता पूर्ण जी झाडं पूर्ण अशी वाढलेत की ह्या साईडला पण तुम्ही बघू शकता की झोपड्यांसाठी त्यांनी दगड एकत्र केले होते आणि ह्या साईडला झोपड्या असू शकतात ह्या साईडला त्यांच्या.
तर या साईडला पूर्ण जे कातळ भाग आहे त्यावर तुम्ही बघू शकता पूर्ण ते जांभे दगड आहेत पूर्ण. आता ते झोपड्या पडल्या त्याच्या पायी ते सर्व जे दगड आहेत ते पूर्ण खालच्या साईडला पूर्ण असे ह्या साईडला बघू शकता की पूर्ण खालच्या साईडला जे दगड आहे तुम्ही ह्या साईडला बघू शकता की ह्या ठिकाणी एक झोपडी होती त्यांची, त्यांना राहण्यासाठी असू शकते. हे बघू शकता याच्यामध्ये पूर्ण जे दगड आहे ते चारी साईडला तुम्ही या साईडला बघू शकता की असे चारी साईडला असे दगड लावलेले आहेत. आता पूर्ण ती ह्या साईडला झाडं वाढले आहेत, तर ह्या साईडला झोपडी असू शकते. कारण तीन आपल्याला ह्या साईडला जे तीन आपल्याला झोपड्या दिसल्या ह्या साईडला की जे झोपडीसाठी जे बुरुज जे स्ट्रक्चर असतं ते पूर्ण एक त्या साईडला आहे, एक ह्या साईडला आहे, आणखीन वरच्या साईडला आहे. असे तीन झोप. आणखीन तुम्ही ह्या साईडला बघू शकता की ह्या पुढच्या साईडला पण जिथे सोहम उभा आहे त्या साईडला पण एक झोपडी असावी, कारण की पूर्ण तो बुरुज आहे आणि ते दगड आता पूर्ण पडले आणि साईडला पूर्ण जे जाळी आहेत पूर्ण जे झाडं बीड असे वाढलेत ह्या साईडला, तर ह्या साईडला पण असू शकते. तुम्ही बघू शकता की हे बघा ह्या साईडला पण एक झोपडीचा जो आकार असतो तो पूर्ण इकडे या साईडला बघितला असेल की कारण झाडं वाढले त्याच्या आणि गवत आहे त्याच्यामुळे आपल्याला ते परफेक्टली एकदम दिसत नाही की काय आहे तिकडे ते. तर तुम्ही इकडून बघूया आपण या साईडला बघूया, सोमत थांब दाखवतो. तर ह्या साईडला तुम्ही बघू शकता की हा जो बुरुज आहे आणि पूर्ण दगड आहेत आणि या कशा प्रकारे जे दगड लावले तुम्हाला दाखवतो आहे बघा. हा बघा हा जो बेस आहे हे कशा प्रकारे असे दगड लावले तुम्ही, कारण पूर्ण असं चारी साईडला पूर्ण अशी जंगल आहे, कारण की ह्या साईडला पूर्ण अशी जी जाल आहे झाडांची ती पूर्ण अशी चारी साईडला आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते दाखवता येत नाही. कारण की पूर्ण स्ट्रक्चर आपण जे घरं बांधतो की त्याला जो बेस असतो पूर्ण चारी साईडला आपण घरात तसाच चौथऱ्या त्याच प्रकारचा ही झोपडीला असं राऊंडमध्ये असे दगड लावलेले आहेत आणि त्याच्यावरती ती झोपडी असावी, कारण दगड खूप आहे त्या साईडला. या साईडला बघू शकता तुम्ही, हे बघा या साईडला चारी साईडला असे दगड लावलेले आहेत, इथे त्यांची झोपडी असावी. ह्या साईडला बघत असाल कशा प्रकारे जे कातळ शिल्प आहे ते पूर्ण असं कोरलेलं आहे कातलामध्ये. आणखीन ह्या पुढच्या साईडला पण जे आहे ते आपण, कारण की पूर्ण असं त्याच्यावरती गवत आणि माती आहे त्याच्यामुळे आपल्याला ते काय आपल्याला कसं ते समजत नाही. कारण की ह्या साईडला तुम्ही बघू शकता की हे बघा ह्या साईडला एक कातळ शिल्प असं कोरलेलं आहे पूर्ण. तुम्ही या साईडला बघू शकता की ह्या राऊंडमध्ये असं पूर्ण असं कोरलेलं आहे. काय ते एक काठी दे ना थोडं समोर.
तुम्ही बघितलं असेल की ह्या साईडला पण आपलं एक कातळशिल्प, टोटल आपल्याला 3 कातळशिल्प भेटले. एक साईडला इथे हे तो वर्तुलाकारमध्ये अर्धा, आणखीन त्या साईडला पूर्ण बघू शकता की हे साईडला पण एक असं कोरून ठेवलं आहे. आणखीन त्या साईडला जे पायाचे जे ठसे असतात, पायाच्या पादुकाचे आपले जे आहेत त्याचे पण आपल्या त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की 3 आपल्याला आता कातळशिल्प भेटले. तर आणखीन या साईडला बघू शकता, आणखीन तो हा जो एरिया आहे ह्या साईडला तुम्ही बघू शकता की ह्या एरियामध्ये एवढे असे जे जांभे दगड असतात ते पूर्ण पसरलेले आहेत. ते एक्झॅक्टली आपण सांगू शकत नाही की कशासाठी ते आणलेत ह्याच ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता की पूर्ण जे कातला पूर्ण जर फिरला तर तुम्हाला त्या साईडला क्वचित दगड दिसतात, पण ह्या साईडला तुम्ही बघितलं असेल की पूर्ण जे गोल जे जांभी दगड असतात ते पूर्ण ह्या एरियामध्ये पसरलेले आहेत. तर ते एक्झॅक्टली तुम्ही आपण कशासाठी ते सांगू शकत नाही, कारण की ते हजारो वर्षापासून जे आहेत. तर ह्या साईडला तुम्ही बघू शकता की पूर्ण जे दगड आहेत ते राऊंड केले आहेत. आणि एक्झॅक्टली आपल्याला असं वाटू शकतं की त्यांचे जे घर आहेत ते पण असू शकतं ह्या साईडला. तर आपण वरच्या साईडला आपण जाऊन बघणार ते कशासाठी दगड आहेत काय आहेत ते. वरती तुम्हाला बघितलं असेल व्हिडिओमध्ये की आपल्याकडे कातळशिल्प, आपले जे पुरातन जे कातळशिल्प आहेत ते कशा प्रकारे कोरले गेले त्या कातलावरती, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आणखीन आपल्याला आणखीन एक 5 ते 6 कातळशिल्प भेटली, छोटी मोठी सर्व कातळशिल्प आपल्याला 5-6 भेटली. आणखीन जे त्यांच्या झोपड्या होत्या त्या पण आपण या ठिकाणी बघत असं की आपल्याला एक 4 ते 5 झोपड्या भेटल्यात. आणखीन जे पूर्ण ते स्ट्रक्चर असतं ते पूर्ण पडलं, आणखीन जे दगड असतं ते पूर्ण खालच्या साईडला गेले जे राऊंडमध्ये, कारण ह्या एरियामध्ये जास्त जे दगड आहेत ते राऊंडमध्ये जे जांभी दगड आहेत ते सर्व ह्या ठिकाणी, कारण त्यांनी एकत्र आणले असावेत, कारण झोपडीसाठी त्याचा वापर केला असावा त्या दगडांचा. तर मित्रांनो, कातळ शिल्पाचा जो आपण आता व्हिडिओ बनवला आहे, खावडी गावातील जे कातळ शिल्प त्याचा व्हिडिओ बनवला, तो व्हिडिओ कसा झाला तो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.